नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. गुरुचरित्र ग्रंथ लिहिण्यासंदर्भात आणि दत्त महाराजांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा यासाठी जो मी व्हिडिओ केला त्या कॉमेंट्समध्ये काही <clears throat> शंका भक्तांनी विचारल्या, त्याचा मी खुलासा करतोय. हा सगळ्यांनी वाचा आणि आपण जर वाचणार असाल तर त्या वाचून झाल्यानंतर फॉरवर्डसुद्धा करा. काहींनी ग्रंथ लिहायला आजचपासून सुरुवात केली आहे, काही जण काही योग्य वेळ पाहून सुरुवात करतील, परंतु मी ज्या शंकाचं निरसन करतोय ते अत्यंत प्रामाणिकपणे करतोय. तुमच्या मनात कोणतीही भीती राहू नये आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याला ह्याच्यामुळं अमुक चुकल्यामुळं पाप वगैरे लागेल, ते माझ्या नावावर तुम्ही ट्रान्सफर करू शकता. कोणत्याही प्रकारचं पाप स्वीकारायला मी तयार आहे. परंतु याच्या अगोदर जेव्हा मी एक व्हिडिओ केला तेव्हासुद्धा मी सांगितलं की देवाची भक्ती करताना आजही अनेकांच्या मनात अनेक वर्षापासून शंका आहेत, किंतु परंतु आहे आणि जिथं किंतु परंतु येतं तिथं आपली भक्ती निष्फळ होती. गुरुचरित्र ग्रंथामध्ये पण गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं आहे की मनात किंतु परंतु येऊ नये, दृढ श्रद्धा ठेवा, जे घडायचं ते चांगलंच घडेल. परंतु लोक किंवा भक्त काही विचार करत नाहीत, विनाकारण काहीतरी शंका काढतात. खरं म्हणजे परमेश्वर भक्तीला काहीही बंधनं नाहीत. गुरुचरित्र महिलांनी वाचावं की नाही हा पुन्हा वादाचा विषय आहे. याबाबत मी बऱ्याच वेळेला व्हिडिओ केलेत, पण वितंडवाला वादाला वेळ नाही. परंतु गुरु दत्तात्रयांच्या ज्या गुरुचरित्र ग्रंथामध्येच एका ठिकाणी सांगितलंय, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. आता इथं महिलांनी वाचू नये असं लिहिलं असतं. एक वेळ पारायणाबद्दल आपण समजून घेऊ, पारायण करावं न करावं हा सुद्धा विषय वेगळा आहे, पण वाचायला काही हरकत नाही. कारण महिलांना जर ज्ञानप्राप्ती झाली आणि महिलांना जर आनंद मिळाला तर तो गुरु महाराजांना हवाच आहे. तेव्हा मनात कोणतीही शंका आणू नये. पहिली जी शंका होती की महिलांनी गु गुरुचरित्र रोज एकवीस ओव्या लिहाव्या का, माझं ठामपणे आहे की महिलांनीच लिहायला पाहिजे, कारण त्यांना हळूहळू ज्ञानप्राप्ती होईल आणि आपल्या संसारामध्ये आनंद निर्माण करून घेता येईल. महिलांनी, लहान मुलांनी, मुलींनी कुणाला इच्छा होईल त्याने वाचावं, कुणाला विचारू नये, कारण विचारायला गेल्यानंतर स्वतःचं ते शहाणपण पाजळतात आणि लोकांना भक्तीपासून लांब ठेवतात. आजपर्यंत गाणगापूरला लाखो महिलांनी गुरुचरित्र वाचलं, काहींनी पारायण केलं, उलट अनेकांचं चांगलं झालं, पण वाईट झालं अशी घटना घडत नाही. गुरु दत्तात्रय नृसिंह सरस्वती महाराज अत्यंत प्रेमळ आहेत आणि तो गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद आहे. सुखी जीवनासाठी आपल्याला त्याची गरज आहे. तर ज्याच्या मनातील त्यांनी निसंकोचपणे हा ग्रंथ लिहायला सुरू करावं. एकवीस ओव्या लिहिल्या चालतील, कमी जास्त झाल्या तरी चालतील. दुसरी एक शंका काढली, लिहून झालेला ग्रंथ काय करायचा? लिहून झालेला ग्रंथ एक वर्षानंतर आपल्या घरातच ठेवा, कारण तुम्ही केलेली सेवा इतरांना दाखवता येईल. आणि आपण जेव्हा आपली सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, तेव्हा आपल्याला एक मानसिक आनंद झालेला असतो की ही सेवा मी केलेली आहे. आपल्या मुलांना, बाळांना, आपल्या नातेवाईकांना दाखवता येईल आणि त्याची पूजा केल्यानंतर तुम्ही जी सेवा केली त्याचं तुम्हाला आनंद आणि इतरांनासुद्धा तो आनंद होईल आणि त्याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळेल. त्यामुळे ग्रंथ घरात ठेवा. रोज ग्रंथ लिहिण्या अगोदर नमस्कार करा आणि लिहिल्यानंतर सुद्धा नमस्कार करा. साधा आणि सोपा उपाय आहे. त्याच्यानंतर काहींनी विचारलेलं आहे, आम्ही मांसाहारी आहोत, आम्ही नॉनव्हेज खातो, काय करावं? माझं सांगणं असं आहे, मांसाहार हा तुमचा आहार आहे. मांसाहार सोडून तुमची भक्ती होऊ शकत नाही, कारण त्यात वासना राहते. तुम्ही तुमचं खाद्य जे आहे ते खायलाच पाहिजे, तुमचं मन लागणार नाही. फक्त ते खाण्यापूर्वी जर एकवीस ओव्या किंवा जो तुम्ही ग्रंथ लिहिणार आहे तो लिहा आणि पुढं पुढं तुम्हालाच वाटेल की मांसाहारामध्ये काहीही अर्थ नाही. ते लिहिता लिहिता न कळत तुमच्या हातून मांसाहाराबद्दल एक तिडीक निर्माण होईल, ते नको वाटेल आणि तुम्ही ते खा खाणं बंद करता. मांसाहार सोडून तुम्ही लिहू शकत नाही, पण लिहिता लिहिता तुमच्या मनात असा एक परिवर्तन येईल की तुम्ही मांसाहार करण्याचं सोडून देताल. आता ज्यांना लिहायचं त्यांनी ते लिहू शकतात. फक्त आपलं एक मनाची कल्पना असते, मनाची भीती असते, ती भीती काढून टाका, कारण ते तुमचं खाद्य आहे. मांसाहार सोडा असं मी सांगू शकत नाही, परंतु माझा अनुभव अनेकांचा आहे माझ्यासह की ज्यांच्या ज्यांच्यावर मी बोललो त्यांनी मांसाहार स्वतःहून खाण्याचं बंद केलं आणि मला कळवलं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही जेव्हा ते वाचायला चालू केलं, लिहायला चालू केलं, तेव्हा न कळत आम्हाला त्या मांसाहाराबद्दल घृणा निर्माण झाली आणि आता आम्ही मांसाहार पूर्ण सोडलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथ अनेकांनी लिहिलेले आहेत, कोणी प्रकाशन केलेलं आहे, परंतु सरस्वती गंगाधर यांचा ग्रंथ आपण लिहावा की त्याच्यामुळं तुम्हाला बरीच ज्ञानप्राप्ती होईल आणि तो मूळ ग्रंथ समजला जातो. कोणत्या प्रकाशनाचा तो माझा विषय नाही, पुन्हा इथं वादविवाद चालू होतो. तर सरस्वती गंगा गंगाधर कृत हा जर बाजारात मिळत असेल तर हा ग्रंथ लिहायला काहीही हरकत नाही. काहींनी विचारलेलं आहे की शाई कोणती वापरावी. खरं ह्या किरकोळ शंका आहेत, तुम्ही लिहिता यायला महत्त्व आहे. काय नृसिंह सरस्वती महाराज शाई तपासणार नाहीत, लाल शाईने लिहिला का हिरव्याने लिहिला का निळ्याने लिहिला. मनात आलं, मनाला वाटलं आणि मनाला जे योग्य वाटेल ते आपण करावं. शंका समाधानात आपलं आयुष्य संपवू नका. तुम्ही कोणत्याही शाईने जरी ग्रंथ लिहिला तरी तो चालू शकेल.
काहींना हा ग्रंथ लिहित असताना सुतक येतं, कोण आजारी असतं, काही अडचणी येतात, तर त्या दिवसापुरतं आपलं मन प्रसन्न राहत नाही, दोन चार दिवस आपलं मन प्रसन्न राहत नाही. ती वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही पुन्हा राहिलेल्या ओव्यापासून पुढं कंटिन्यू जरी तुम्ही सुरू केलं तरी काहीही अडचण नाही. तुम्हाला गुरु दत्तात्रय नृसिंह सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादामुळेच ही प्रेरणा मिळालेली आहे. मी मात्र निमित्त मात्र सांगितलं. ही सेवा खरं फार पूर्वीच त्या ग्रंथामध्ये आहे, परंतु मी सांगितलं <clears throat> की आपण जेव्हा बोटं फिरवतो तेव्हा बऱ्याच गोष्टी निघून गेलेल्या असतात. जेव्हा तुम्ही सावकाश वाचता तेव्हा हे लक्षात येतं आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा लोकांना सांगायलाच पाहिजे. स्वतः नृसिंह सरस्वती महाराजांच्या त्या ग्रंथामध्ये आहे, ग्रंथ लिहिता सर्व सिद्ध प्राप्ती होई. तर तुम्ही प्रारंभ करा. आता कोणत्याही शंका विचारू नका. मनात आलं, मन प्रसन्न आहे आणि ग्रंथ वाचल्यानंतर आणि लिहिल्यानंतर जो तुम्हाला आनंद मिळेल तोच आपल्या जीवनातला सर्वात मोठा आनंद आहे. शंका कुशंकेने प्रगती होत नाही, परमेश्वरावर दृढ श्रद्धा राहत नाही आणि विश्वासम फलदायक आहे. तुम्ही जर एका ठिकाणी विश्वास ठेवला नाही, भरकटल्यासारखं वागला तर तुमचंच नुकसान आहे. माझ्यावर गुरु दत्तात्रयांची, नृसिंह सरस्वती महाराजांची, स्वामी समर्थांची आणि श्रीपाद श्रीवल्लभांची भरपूर कृपा झालेली आहे. तशीच कृपा व्हावी म्हणून मी काही गोष्टी मी तुम्हाला सुचवणार. माझा त्यात काहीही फायदा नाही. तुम्हाला एक रुपयासुद्धा आत्तापर्यंत कोणत्याही सेवेसाठी मी सांगितलेला नाही. परमेश्वराच्या सेवेसाठी पैसा लागत नाही, फक्त दृढ श्रद्धा लागते आणि ती दृढ श्रद्धा ठेवा. तुमच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ही सदिच्छा माझी आहे. आणि परमेश्वराला मी ज्या ज्यावेळी जातो त्या त्यावेळी हीच प्रार्थना करतो. विशेष म्हणजे दत्त जयंती दिवशी निर्गुण पादुकांची पूजा झाली तेव्हासुद्धा काय मागावं हा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा मनात आलं की मला तुम्ही सर्व दिलेलं आहे. जे भक्त शारीरिक मानसिक आरोग्याच्या अडचणीत आहेत त्यांना त्यांच्यावर तुम्ही कृपा करा, त्यांना सुखशांती समाधान आनंद मिळावा अशी माझी प्रार्थना. आणि खरोखरच ही प्रार्थना केल्यानंतर मला योगायोगाने चार पाच फोन आले की तुम्ही आमच्याबद्दल प्रार्थना केली आणि आमचे प्रश्न सुटले. ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना गुरु नृसिंह सरस्वती महाराजांची कृपा लाभावी म्हणून मनापासून हा ग्रंथ लिहा. मनातून सगळ्या शंका काढून टाका. जेवढी उत्तरं द्यायची, जेवढा समाधान करायचं तेवढा मी प्रयत्न केलेला आहे. शेवटी आपली सेवा आपल्या पाठीशी असते आणि आपण जे चांगलं कर्म करतो त्याचे फळ आपल्यालाच मिळतं, ते मिळावं अशी गुरु नृसिंह सरस्वती महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.